Shivsena ही दम देणारी आहे, दम खाणारी नाही आहे. ही डरकाळी, ही शिवतीर्थावरील डरकाळी ही पन्नास डेसिमल मध्ये बसणार नाही.
पंचेचाळीस वर्ष झाली मी Shivsena प्रमुख म्हणून राहिलोय आणि आता माझं वय शहाऐंशी वर्षाचं आहे. सकाळी दोन सभा, संध्याकाळी तीन सभा, पन्नास साठ मिनिटांचं भाषण, दौरेमध्ये दौरे चालायचे. पोट बिघडलं, सर्व अवयव बिघडले. आता फक्त पक्ष पडून असतो चिंतन माणूस करते असतो. सांभाळून घ्या, मला सांभाळलं, उद्धवला सांभाळा, आदित्यला सांभाळा आणि महाराष्ट्राचा उत्कर्ष करून द्या, अशीच मी आपल्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना करीन. इमानाला महत्व द्या, आम्हाला नाही, एवढंच म्हणेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय हो.